जिल्हा परिषद शाळेला आले तळ्याचे स्वरूप. भोकरदन तालुक्यातील पारध येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे पाऊस पडल्यामुळे जिल्हा परिषद शाळेच्या प्रांगणामध्ये तळ्याचे स्वरूप आले व गावातल्या नाल्याचं पाणी शाळेत शिरलं. या तुंबलेल्या पाण्यामुळे बाहेर जाण्यासाठी रस्ताच नाही, त्यामुळे शाळेच्या प्रांगणातच पाणी तुंबलेले आहे व त्या पाण्यामध्ये बेडूक असल्यामुळे त्यांचा डरवडरव असा आवाज सुरू आहे. मुलं वर्गाच्या खोलीत बसल्यानंतर आवाज सुरूच आहे आणि मुलांसाठी ते शालेय पोषण आहार ज्या खोलीत बनवला जातो त्या खोलीवरती 4 ते 5 पत्रे जीर्ण झाले असून त्या पत्र्यांना 3 ते 4 फुटाचा तुकडा पडलेला आहे. जो पाऊस झाला आहे त्या पावसामुळे त्या खोलीमध्ये सर्व पाणीच पाणी साचल्यामुळे खोलीत असलेला जे सामान ते सर्व खराब झालेले आहे. आता तेथे विद्यार्थ्यांसाठी शालेय पोषण आहार बनवण्यात येणार आहे. यामध्ये कुठेतरी विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळणं सुरू आहे. आता शासनाने CBSE नवीन अभ्यासक्रम सुरू केला, त्यामुळे जिल्हा परिषद शाळामध्ये मुलांची संख्या वाढायला पाहिजे. पण अशीच जर विद्यार्थ्यांची जर गैरसोय होत असेल तर कसे पालक विद्यार्थ्यांना जिल्हा परिषद शाळेत पाठवतील, याकडे ग्रामपंचायत शालेय समितीने लक्ष देणं गरजेचं आहे.